सर, काल शरद पवार म्हटले की ओरिजिनल पवार मी आहे, बारामतीची लढाई आता ओरिजिनल पवारांपर्यंत आलेली आहे.
योग्य तेच बोलले.
काय वाटतं बारामतीवरून?
बारामतीत सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित आहे. लोकांचा प्रचंड पाठिंबा त्यांना आहे आणि त्या विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
प्रफुल्ल पटेलानंतर भुजबळही म्हटले की शरद पवार एनडीएत जाण्यासाठी तयार होते.
यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते, ते तयार होते तर मग गेलेच असते ना. ते कधीच तयार नव्हते, हाच या सगळ्या मंडळींचा प्रश्न होता. आणि पवारसाहेबांनी ती विचारसरणी स्वीकारायला नकार दिला, त्यामुळे आमचा पक्ष फुटला. पण पवारसाहेबांनी काहीही किंमत झाली तरी विचारसरणी बदलायची नाही ही भूमिका घेतलेली होती.
अमित शहानी टीका केली आहे, नकली काँग्रेस, नकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे, त्यामुळे कसं पाहता?
एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं. ज्यांनी फोडाफोडी केली त्यांनीच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे, महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण नकली आहे. महाराष्ट्रातली जनतेने याचा निकाल घेतलेला आहे, तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर येईल.
अजित पवार बोलले की बारामतीमधनं पवारांनाच निवडून द्या, म्हणजे कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात.
नवीन काही प्रश्न आहेत का तुम्हाला विचारायचे?
Sir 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 Hindi में, सर हिंदी में
धैर्य धैर्यशील मोहिते
सुजय विखेंनी टीका केली आहे, अमोल कोल्हे
बताइए।
हां
धैर्यशील मोहिते
हे कायम घोड्यावरच असतात.
हां
सुजय विखेंनी टीका केली, अमोल कोल्हे कायम घोड्यावरच असतात, बैलगाडीच्या शर्यतीत घोड्यावरच पाहायला मिळतात.
हो, ती बैलगाडीची शर्यत, गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे, आणि ती पद्धत आहे बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर पुढं त्याचं सुरुवात करून देणे. त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल, त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यती, बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेड ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसतील.
धैर्य
संजय मंडलिकांनी
Sir Sharad Pawar
Dhairyasheel Mohite Dhairyasheel
Sanjay
Sharad Pawar जाने वाले थे बीजेपी में।
मोहिते यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय, तुमच्याकडे प्रवेश करता येईल?
मला अजून माहीत नाही.
सर शरद पवार बीजेपी में जाने वाले थे।
अरे कंप्लीट होऊ द्या ना हो राजे, कंप्लीट होऊ द्या ना प्रश्न. सर, धैर्यशील मोहितेबाबत काय सांगाल? काय
काय त्यांनी त्या तिकडचा राजीनामा दिलेला आहे हे तुम्ही मला सांगताय, आता बघू काय होतंय पुढं.
चौदा तारखेला पक्षप्रवेश ठरलेला आहे.
नरेशनमध्ये
सर श-
तुम्हाला बरीच माहिती दिसते.
सर, शरद पवार बीजेपी में जाने वाले थे, सभी जन कह रहे हैं, क्या कहोगे?
<laughs>
और आपके आप भी बीजेपी में जाने वाले थे, चर्चा थी।
शरद पवार साहब कभी भी बीजेपी में जाने वाले नहीं थे. कुछ लोगों का ये प्रयास था कि उनको उस तरफ लेके जाए गए, लेके जाने की कोशिश उन्होंने की, लेकिन शरद पवार साहब ने लगातार उसको नकारा और इसलिए अब कुछ लोग कह रहे हैं कि वो जाने वाले थे. जाने वाले थे तो गए क्यों नहीं? गए इसलिए नहीं क्योंकि वो विचारसरणी उनको स्वीकार्य नहीं थी, इसलिए वो गए नहीं.
गजानन कीर्तिकर गजानन कीर्तिकर म्हटले की
इंडिया आघाड़ी का कोई अस्तित्व नहीं ऐसा बोल रहे हैं. इंडिया आघाड़ी का अभी कोई भी अस्तित्व नहीं दिख रहा है, ऐसा बीजेपी कह रही है.
<laughs> आपको क्या लगता है?
आप बताइए क्या है?
आपका अनुभव आपको बताता होगा, पूरे भारतवर्ष में इंडिया आघाड़ी के लोग बहुत अच्छी तरह से परफॉर्म कर रहे हैं और पूरे देश में जो भी पिछले कुछ दिनों में समस्या निर्माण हुई है, महंगाई की समस्या है, बेकारी की समस्या है, हर समस्याओं का हल इंडिया आघाड़ी ने उनके मैनिफेस्टो में या उनके जो घटक पार्टी है उन्होंने आ, लोगों के सामने रखने की कोशिश की है. लोगों का बहुत बड़ा पाठिंबा, सपोर्ट इंडिया आघाड़ी के लोगों को मिल रहा है.
सर, सांगलीची जागा
अमोल
बारामती की सीट को क्या लगता है,
सर सांगलीची जागा
अमोल अमोल
बारामती की सीट किस तरह से निकले?
शिवसेनेनं हट्टानं मागून घेतलेली आहे.
बारामती की सीट सौ प्रतिशत सुप्रिया सुले चुन के आएगी.
सर, शिवसेने सांगलीची जागा शिवसेनेनं हट्टानं मागून घेतलेली आहे.
अमोल कोल्हेंना संसदरत्न मिळाला आहे, त्यावरही सुजय विखेंनी टीका केली आहे.
महाविकास आघाडी
हां
सर,
अमोल कोल्हेंना
सर सर
सांगलीची सांगलीची जागा जी आहे ती
संसदरत्न मिळालेला आहे,
हां
हक्काने मागून घेतलेली आहे.
त्यावर संजय विखेंनी टीका केली.
आता टीका करणारच ना ते. आणि सुजय विखेंनी निलेश लंकेंना आमच्या पक्षात आणून उमेदवारी देण्यात पुढाकार, आमच्या अमोल कोल्हेंनी निलेश लंकेंना आमच्या पक्षात आणून सुजय विखेंच्या विरोधी उभा करण्यासाठी विशेष प्रयत्न, प्रोत्साहन केला, म्हणून कदाचित त्यांचा राग असेल.
सर, ताकद नसताना शिवसेनेनं सांगलीची जागा हट्टानं मागून घेतलेली आहे. गेल्यावेळी पलूस कडेगावमध्ये नोटापेक्षाही कमी मतं शिवसेनेला पडलेले होते. महाविकास आघाडीचं नुकसान नाही होणार का?
आता जागा वाटप झालेलं आहे, त्याच्यावर पडदा पडलेला आहे. आता या सगळ्या जुन्या गोष्टी जागा वाटपाच्या बद्दलच्या अंतर्गत चर्चा उकरून काढणं हे आमच्या महाविकास आघाडीला परवडणारं नाही आहे आणि म्हणून आम्ही कोणी त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
गजानन गजानन कीर्तिकरांनी म्हटले की ईडी सीबीआयचा धाक दाखवणं हे भाजपची संस्कृती आहे, घरचा आहेर मानला जातो.
बीजेपी कह
हा गजानन कीर्तिकरांचा जे बोल आहेत ते मला वाटतं की सर्व एकनाथ शिंदे पक्ष जो आहे शिवसेनेचा, त्यांचा पा त्यांचा ग्रुप, यांना कशाचा धाक दाखवला आहे त्याचा अनुभव गजानन कीर्तिकरांनी सांगितला. गजानन कीर्तिकरांचे म्हणणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यांनी या महाराष्ट्रात पक्ष फोडण्याचं काम कसं झालं हे त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं गजानन कीर्तिकरांचं वक्तव्य गांभीर्यानं घ्यावं अशी आमचं जनतेला आव्हान आहे.
बीजेपी कह रही है पैंतालीस पार कह रही है महाराष्ट्र में, तो क्या कहोगे?
अब उनसे पूछ लीजिए कि कौन से तीन जगह छूट रही है, उसके ऊपर हम समाधान मान लेंगे.
वर्धेत काय चित्र राहील? वर्धेत वर्धेत काय चित्र राहील?
वर्ध्यात चित्र शंभर टक्के अमर काळे विजयी होतील. प्रा फार चांगला पाठिंबा त्यांना मिळतोय. आज मी दिवसभर तिथं आहे. मला खात्री आहे की अमर काळेंच्या अर्ज भरतानापासूनचा प्रचंड उत्साह त्या भागात वर्धा जिल्ह्यातल्या जनतेचा, अमरावती जिल्ह्यातले जे तालुके आहेत त्यांचा फार प्रचंड असा प्रतिसाद त्यांना मिळतोय. त्यांचा विजय याची खात्री आम्हाला आहे,
राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी सतरा मेला मुंबईत एकत्र सभा घेण्याची शक्यता आहे छत्रपती शिवाजी पार्क.
अशी शक्यता आहे. मला समाधान आहे की राज ठाकरेंची तुलना ही नरेंद्र मोदींच्या बरोबर आणि नरेंद्र मोदींच्या बरोबर बसण्याची ॲक्सेप्टन्स भारतीय जनता पक्षाने केला, याच्याबद्दल राज ठाकरेंचं अभिनंदन केलं पाहिजे.
अजित पवारांनी असंही म्हटलेलं आहे की फक्त भाषणं करून पोट भरत नाही, तर दहा वर्षात किती कामं झाले असा टोला त्यांनी अ, सुप्रिया सुळेंना लगावला.
दहा वर्षात काय
दहा वर्षात किती कामं केले, फक्त भाषणं देऊन पोट भरत नाही.
काय दिलं महाराष्ट्राला शरद पवारांनी असं म्हणलं अमित शहा.
कोणी
शरद पवारांनी महाराष्ट्राला काय दिलं?
असं कोण म्हटलं?
अमित शहा म्हटलं.
देऊ त्यांचं योग्य वेळी आम्ही उत्तर देऊ. ते बोलले की लगेच बोलायची आवश्यकता नाही. योग्य त्या व्यासपीठावरून महाराष्ट्राला शरद पवार साहेबांनी काय दिलं हे महाराष्ट्रातल्या तरुणांना, महिलांना, महाराष्ट्रातल्या सरकारी कर्मचाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणून शरद पवार साहेबांना आज महाराष्ट्र मानतो.
सुनेत्रा पवार यांच्या प- प्रचार पत्रकावर आता राज ठाकरेचे फोटो आले.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे राज ठाकरेंचा पाठिंबा घेण्याची आवश्यकता वाटते, त्यांचा फोटो छापला जातोय, मोदी साहेबांच्या बरोबर राज ठाकरे आता सभा करणार आहेत, या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत म्हणजे त्यांच्यासाठी, राज ठाकरेंसाठी.
नागपुर में नागपुर में मोदी जी ने कहा था कि कृषि मंत्री रहने के बाद भी
पण राज ठाकरेंना लोकसभेची एकही जागा, दिल्लीला जाऊन राज ठाकरे आले पण लोकसभेची एकही जागा नाही मिळाली. आता विधानसभेचं कदाचित आश्वासन असेल.
तो नागपुर में मोदी जी ने कहा था कृषि मंत्री जो थे उनने किसान के लिए क्या कहा और आज वो मुझे गाली दे रहे हैं, ऐसा उनने सभा में कहा था.
मुझे गाली देने की कतार में अभी शरद पवार भी ऐसा कहा.
कहाँ शरद पवार कभी किसी को गाली देते हुए पिछले साठ साल में हमने कभी सुना नहीं है. शरद पवार साहब कभी आ?
गाली बोला नहीं, गाली नहीं बोला उन्होंने.
गाली का शब्द नहीं.
टीका टिप्पणी जिस तरह से वो.
टीका टिप्पणी तो राजनीति में इलेक्शन के ज़माने में, इलेक्शन का जब समय होता है तब अपने मुद्दे सामने रखने के लिए और सामने वाले लोगों ने जो किया नहीं है, काम करने की जो अपेक्षा उनसे जनता ने रखी थी, उसके उन मुद्दों के ऊपर बोलना तो ठीक है, ऐसा मुझे लगता है.
Thank you sir. Okay, thank you thank you
Jayant Patil Saheb, काल अमित शहांनी टीका केलेली आहे की तीन तिघाडा सरकारमुळे जे आहे ते झालं,
बोला ना.
नाही नाही घेऊन घे, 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 घे.
राज्याचं नुकसान झालेलं आणि ते असं देखील बोलले आहे की नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादीने काँग्रेसला अर्ध केला.
हं?
नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादीने काँग्रेसला अर्ध केला, अशी पण टीका काल अमित शहा यांनी केलेली आहे.
अमित शहा नांदेडमध्ये.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये दोन पक्ष फोडले तरी देखील प्रतिसाद मिळत नाही, म्हणूनच नकली आणि असली हा नवा इश्यू तयार करणं आणि लोकांचा संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय. महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे आणि जे फुटून गेलेले आहेत, ज्यांना फोडण्यात भारतीय जनता पक्षाला यश मिळवलेलं आहे मिळालेलं आहे, त्यांच्या विरोधात यंदाचा निकाल असेल याची मला खात्री आहे.
काल अजित पवार यांनी सुप्रिया सुळेचं नाव न घेता टीका केलेली आहे की भाषण करून पोट भरत नाही, दहा वर्षात काय कामं झाले ते सांगा.
दहा वर्षात त्या सतत निवडून आल्या, पंधरा वर्ष ते निवडून येत आहेत. त्या प्रत्येक वेळेला जे अजित पवार यांनी त्या भागात भाषणं केलेली असतील आपल्या बहिणीला निवडून देण्यासाठी, तेच त्यांना माहिती आहेत. त्यामुळं मला खात्री आहे की भाषण करायचं म्हणून करत असतील ते, पण दहा पंधरा वर्षामध्ये जी कामं केली त्या जोरावर तर सुप्रियाताई निवडून आल्या आणि यावेळी पण निवडून येतील अशी मला खात्री आहे.
thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.